आहे. म्हणजे संगत फार प्रभावी ठरते आपल्या आयुष्यामध्ये. नारद भक्ती सूत्रातलं एक वचन आहे की दुस्संग सर्वथैव त्याज्यः, म्हणजे जो चुकीचा संगतीचा भाग आहे तो सगळ्या प्रकारे त्याज्य असावा, वर्ज्य असावा, असं नारद भक्ती सूत्रात वर्णन आलेलं आहे. इतकं लांबचं सांगण्यापेक्षा आपले जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला. सगळ्यात कठीणातला कठीण धातू म्हणजे हिरा. हिरा ऐरणीवर जर ठेवला आणि घनानं घाव घातला तरी सुद्धा हिरा भंग पावत नाही, तुटतच नाही. कठीणातला कठीण धातू म्हणजे हिरा, कठीणाची परिसीमा म्हणजे हिरा. इतका कठीण असणारा हिरा नुसता ढेकून त्याच्यावरून चालत जाऊ दे, दोन तुकडे होतात हिऱ्याचे. तुकोबारायांचं साहित्य विश्व फार समृद्ध आहे. तुकोबाराय म्हणतात, ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला. इतका कठीण धातू असणारा हिरा कोणाच्या संगतीमुळे भंग झाला? ढेकणाच्या. आपल्या आयुष्यातली ढेकणं तपासायला पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला सभोवताली आपापल्या आजूबाजूला वावरणाऱ्या माणसांची भूमिका स्पष्ट कळत नसते. संगत जेव्हा तुम्ही विषय काढला तेव्हा सगळ्यात अगोदर या प्रश्नाचं उत्तर देताना मी एकच गोष्ट अधोरेखित करेल की तुमच्या सभोवताली कोणकोणत्या प्रकारची माणसं वावरतात आणि रोज सहवासात असणाऱ्या माणसांची वैचारिक पातळी काय हे तुमच्या आयुष्यासाठी फार महत्त्वाचं ठरतं. कारण कळत न कळत त्यांच्या मानसिकतेचा, सातत्यानं सहवासात असणाऱ्या लोकांच्या वैचारिक पातळीचा न कळत तुमच्यावर प्रभाव पडत असतो. तुम्ही तसे होत असता, ते तुम्हालाही कळत नाही, तुम्ही तसेच होत असता, हे लक्षात घेतलं पाहिजे. संगत आणि सांगण्यासारखं भरपूर आहे, पण ह्या प्रश्नाचा शेवट करत असताना मी एवढंच सांगेन की स्वाती नक्षत्रातल्या पावसाचा जो थेंब असतो तो जर शिंपल्यात पडला त्याचा मोती तयार होतो, मोती होतो. ठीक आहे, वेल नोन उदाहरण आहे सगळ्यांसाठी. पण मला म्हणायचं आहे की तोच पावसाचा थेंब जर गटारात पडला तर वाया जाणार ना. मग आता आम्हाला नेमकं कुठं असणं गरजेचं आहे? त्या शिंपल्यात पडलेल्या थेंबाचा मोती होणं गरजेचं आहे का? आम्हाला कुठं असणं गरजेचं आहे? आम्हाला स्वतःला काय बनवणं गरजेचं आहे? हा अप्रोच फार मॅटर करतो, हा दृष्टिकोन फार महत्त्वाचा ठरतो. रस्त्यानं चालताना तुम्हाला एखादा आंधळा दिसला तर त्याला आंधळा का म्हटलं जातं? त्याला काय नाही, दृष्टी नाही. पण दृष्टी नसली तरी त्याला दृष्टिकोन फार मात्र कमालीचा असतो. तसं आपल्या डोळ्यांची नजर जरी थोडीफार कमी झाली तरी चालेल, पण ही दूरदृष्टी कमी होता कामा नये. मला जर तरुण पिढीनं त्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली असेल तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या माध्यमातून मी एवढंच म्हणेल की ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला अशी अवस्था आपली होता कामा नये. आपण कोणाच्या सानिध्यात राहायचं आणि स्वतःला काय घडवायचं हे सर्वस्वी फक्त आणि फक्त आपल्या हातात आहे. संगत सांभाळायची.
जसं तुम्ही आत्ता सांगितलं की माणसाला घडवण्यात किंवा बिघडवण्यात त्याची संगत जबाबदार ठरते.
बरोबर.
तर माणसाची जी सामाजिक भूमिका आहे त्याच्यावरती कौटुंबिक जबाबदारी किंवा कौटुंबिक वातावरण या गोष्टींचा काही प्रभाव पडतो का?
काही प्रभाव पडतो म्हणण्यापेक्षा भरपूर मोठा प्रभाव पडतो. तुम्ही कोणत्याही क्षेत्राची निवड करत असताना किंवा तुमचं सामाजिक आयुष्य घडवत असताना फार तुमच्या आयुष्यातला जवळचा घटक म्हणून तुमचं कुटुंब त्या ठिकाणी भूमिका पार पाडत असतं. आणि हे मी सांगण्यापुरतं नाही, प्रत्येकाला अनुभव येतोच. तुम्ही बघा, समाजात विशिष्ट उंचीवर पोचलेली माणसंसुद्धा कधी कधी फार खचलेली दिसतात, निराश दिसतात. त्याचं एकमेव कारण काय आहे तर गृहक्लेश. गृहक्लेश हा इतका माणसाला डिवचतो. हे तुमच्यासमोर कारण देण्याचं एकमेव या ठिकाणी माझा हेतू जर काय असेल तर तुम्ही जो प्रश्न विचारला, कौटुंबिक वातावरण किती प्रभावी ठरतं किंवा किती त्या ठिकाणी त्याचा फरक पडतो, भरपूर फरक पडतो. आणि आताच्या युवा वर्गाला मी आपल्या या माध्यमातून एकच सांगेल की कौटुंबिक वातावरणामध्ये वेगवेगळे मतप्रवाह असू शकतात, कुटुंबात मतभेद असू शकतात, एखाद्या गोष्टीवर वेगवेगळी मतांतरं असू शकतात. ह्या बाबतीत मी याचा निवाडा करत असताना माझ्या अभ्यासानं एकच म्हणेल की कोणतीही परिस्थिती स्वीकारली की ती हाताळायला सोपी जाते. स्वीकारायला शिकलं पाहिजे, स्वीकारलं की सोपं जातं. कौटुंबिक वातावरण प्रत्येकाच्या घरात वेगवेगळं असतं, परंतु तुम्ही सामाजिक क्षेत्रात काय म्हणून जगताय त्याच्यात कौटुंबिक वातावरणाचा फार मोठा फरक पडतो, प्रभाव पडतो असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये कौटुंबिक वातावरणामध्ये मतमतांतर जरी वेगळे असली, मतप्रवाह जरी वेगवेगळे असले तरी मी म्हणतो अगोदर अगोदर आपण स्वतःला डेव्हलप केलं पाहिजे, स्वतःला आधीच त्या ठिकाणी ती परिस्थिती स्वीकारायला तयार केलं पाहिजे. कसं तयार केलं पाहिजे? हे जग एक प्रकारचा बाजार आहे. मग घराबाहेर पडल्यानंतर जगाला सामोरं जाताना तुम्ही बुद्धीच्या जोरावर सामोरं जा, घरी येताना बुद्धीच्या जोरावर नका येऊ. घरी येत असताना एक संवेदनशील हृदय घेऊन तुम्ही घरात पाऊल ठेवलं पाहिजे, कारण इथे बाजार नाही, इथे कुटुंब तुमची वाट पाहते. तर मला असं वाटतं की जगाच्या बाजारात वावरत असताना बुद्धिपटलावर करणारी गणितं आणि कुटुंबात प्रवेश करत असताना भावनिक पातळीवर दिसून येणारी संवेदनशीलता, हे दोन भाग आम्ही याची गल्लत कधी करता कामा नये. बऱ्याचदा सामाजिक क्षेत्रात काम करत असताना, व्यावसायिक क्षेत्रात काम करत असताना आपण ज्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतोय त्या क्षेत्रातली ती पायतनं घालून आपण कुटुंबात जातो आणि तिथे खऱ्या अर्थानं गल्लत होते. तर आपण घरात जात असताना पत्नीचा नवरा म्हणून गेलं पाहिजे, बहिणीचा भाऊ म्हणून गेलं पाहिजे, आईचा मुलगा म्हणून गेलं पाहिजे आणि त्या कुटुंबाचा एक सदस्य म्हणून गेलं पाहिजे. बाकी बाजारातली गणितं बाजारात ठेवायची, शेवटी स्वीकारलं की सोपं जातं.